Swami Samarth बोलतात, चिंता सोडा, विश्वास ठेवा. बाळांनो, आजचं युग हे धावपळीचं, स्पर्धेचं आणि अस्वस्थतेचं झालंय. प्रत्येकाच्या मनात एक न संपणारी चिंता आहे. कोणाला पैशाची, कोणाला आरोग्याची, कोणाला नात्यांची. पण मी सांगतो रे बाळांनो, चिंता हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. पहिला भाग, चिंता म्हणजे काय? अरे बाळांनो, चिंता म्हणजे भविष्यात काय होईल याची भीती. मन सतत विचार करत राहतं, काय होईल उद्या, माझं भाग्य का असं आहे? पण लक्षात ठेवा, ज्याने देवावर श्रद्धा ठेवली त्याला चिंता करण्याचं कारणच राहत नाही. देवावर विश्वास ठेवणारा भक्त संकटातही स्थिर राहतो. शिकवण, चिंता म्हणजे देवावर अविश्वास. ज्याला खरा विश्वास आहे त्याला भीती आणि चिंता दोन्ही दूर जातात. दुसरा भाग, चिंता कशी माणसाला कमजोर करते. बाळांनो, चिंता म्हणजे मनाचं ओझं. ज्याने ती पेलली तो आनंद विसरतो. ज्याच्या मनात नेहमी काळजी असते त्याला शांतता मिळत नाही. अशा मनात मी स्वतःही वास करू शकत नाही. मनावर जेव्हा काळजीचं जाळं चढतं तेव्हा बुद्धी चुकीचे निर्णय घेते आणि माणूस आपलंच नुकसान करून घेतो. शिकवण, जसं आकाशातले ढग सूर्य झाकतात तसं चिंता तुमचं भाग्य झाकते. मनातला विश्वास म्हणजे सूर्य, तो उजळू द्या. तिसरा भाग, श्रद्धा आणि संयम यांची ताकद. बाळांनो, श्रद्धा आणि संयम हीच माझी दोन डोळे आहेत. ज्याने श्रद्धा धरली तो कधीच हरत नाही. संकटं आली की लोक घाबरतात, पण माझा भक्त म्हणतो, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मला काहीच होणार नाही. हीच खरी श्रद्धा आहे. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, ती म्हणजे देवावर असलेला निश्चल भरोसा. शिकवण, श्रद्धा ठेवणाऱ्याला देव नेहमी मार्ग दाखवतो. संयम धरलास तर काळही तुझा मित्र बनतो. चौथा भाग, मन शांत कसं ठेवायचं? अरे बाळांनो, मन हे पाण्यासारखं असतं. ते जितकं हलवशील तितकं अस्थिर होतं. शांत बसलंस तर त्यात स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. म्हणून दररोज काही क्षण माझं नामस्मरण कर. नामस्मरण म्हणजे मनाचं औषध आहे. ज्याने रोज नाम घेतलं त्याचं मन चिंता, भीती आणि काळजीपासून मुक्त होतं. शिकवण, मन शांत ठेवलंस तर आयुष्य स्पष्ट दिसतं. नामस्मरण हेच मनाचं औषध आहे. जर तुम्हीही स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवत असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, भिवू नका, स्वामी पाठीशी आहेत. अंतिम संदेश, बाळांनो, जीवनात कितीही संकटं आली तरी माझं नाव घ्या, शांत राहा, श्रद्धा ठेवा, चिंता नको, मी आहे ना तुमच्या पाठीशी. प्रत्येक वेळी संकट आलं की मनात म्हणा, Jai Swami Samarth.